महिन्यातले पहिले दहा दिवस आपला पगार येतो, पण पुढच्या पाच दिवसात काय, दोन दिवसात पगार आलेला पटकिनी संपून जातो आणि तो संपला की पुढचे वीस दिवस कसे काढायचे ही टेन्शन जी आहे ती आपल्या डोक्यात महिनाभर चालत असते आणि पुढच्या पगारापर्यंत आपण ते कसं तरी रखडत पुढे जात असतो आणि त्यामध्ये मग आपण सेव्हिंग करायची का, मग खर्च करायचा का, असं करत करत अख्खा महिना तो तसाच संपून जातो. आता करायचं काय? ही गोष्ट थांबवायची आहे, अडकलेले पैसे थांबवायचे आहे, खूप खर्च होतोय तो थांबवायचा आहे, कोणाला पैसे दिले ते आपल्याला घ्यायचे आहेत, तर त्यासाठी नक्की काय करू शकतो आपण, काही उपाय आहे का? तर खूप साधा सोपा उपाय आहे. तो उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि आजपासून सलग एक महिनाभर करा. तुम्हाला या महिनाभरातच ते जाणवेल. काही खर्च करायचं नाही, काही करायचं नाही. साधी गोष्ट करायची आहे. रोज रात्री झोपताना आपल्या डोक्याजवळ झोपताना तुमच्या साईडला एक ग्लासभर पाणी ठेवायचं आहे. ते पाणी फक्त ठेवायचं आहे, प्यायचं पाणी आणि ते पाणी वेगळं असावं. हे पाणी ठेवल्यानंतर रात्री जेव्हा तुम्ही झोपणार ते तसंच ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यानंतर हे पाणी उठल्या उठल्या ग्लास उचलायचा आणि एखाद्या झाडाला, एखाद्या कुंडीला टाकून द्यायचं आणि एकाच झाडाला किंवा एकाच झाडाला टाकत राहा, रोज रोज ती गोष्ट करत राहा. ते झाल्यावर जसं तुम्ही एका महिनाभरात बघाल, मागे वळून बघाल तर तुमचे फायनान्सेस चेंज झालेले असतील, तुमचा खर्च कमी झालेला असेल, पैशाचे स्रोत वाढलेलं असेल, सोर्सेस इन्क्रीज झालेले असतील, त्याचबरोबर तुमच्या पैशाची जी साठवण आहे ती पण वाढलेली असेल, अडकलेले पैसे, कुठे गमावलेले पैसे परत मिळतील. ही एक गोष्ट ट्राय करून बघा, कारण ह्याच्याने आपल्या डोक्यातले विचार आणि ह्या सगळ्या गोष्टी संपतात आणि आपण फायनान्शियली ग्रो होतो. करून बघा, रिझल्ट्स आल्यावर मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.